रामकृष्ण हरी. हे बघा, संगीता किचन रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे मैत्रिणींनो. आज आपण अशी एक भन्नाट रेसिपी बनवणार आहे, कारण की जीवाला थंडावा देणारी. बघा, हे बघा, मी आता कढई ठेवलेली आहे गॅसवर आणि एवढी छान अगदी एक घास खाल्ला की अगदी मन एकदम शांत तृप्त होईल अशी ही रेसिपी आहे. बघा, इथं मी कढई ठेवलेली आहे गॅसवर तापायला. आता एक तांब्या म्हशीचं दूध घेतलं आहे बघा, आणि तो पूर्ण तांब्या मी त्याच्यात ओतून देते. आणि इथं पातेलं बी घेतलेलं आहे, पण त्याचं नंतर आपल्याला काम आहे, ते आता मी ठेवते. आणि हे बघा, अशी अशी रेसिपी कशी आहे उन्हाळ्याची पाहिजेच, म्हणजे तुम्ही ओळखलं बी असेल की मी आता काय करणार आहे. इथं एवढी सपाट वाटी मी साखर घेणार आहे, थोडीशी गोडच करणार आहे, कारण की असं पुचट चांगलं नाही वाटत, त्याच्यामुळं थोडंसं गोड करणार आहे. हे बघा, एवढी सपाट वाटी मी ह्या पातेल्यात टाकते, कारण की आपल्याला ह्या याचा पाक बनवायचा आहे. इथं मी बदाम घेतलेले आहेत, काजू नाही आहे माझ्याकडं. हे बघा, थोडंसं पाणी टाकते अर्धा कप त्या साखरेत, आणि ते पाक मी वितळायला आता ठेवणार आहे दुसऱ्या गॅसवर. हे बघा, इकडं मी पाक वितळायला ठेवला आहे आणि इकडं आपलं दूध उकळायला ठेवलं आहे. दूध चांगलं हलवायचं, उकळी आली की चांगलं हलवीत राहायचं बघा दूध, त्याला थोडं आटून द्यायचं. बघा, त्याला उकळी फुटलेली आहे आणि कडचं बी अशी साई आलेली ती अशी काढीत जायचं आणि सारखं हलवीत राहायचं की आपलं दूध थोडंफार आटलं पाहिजे. आणि तसं म्हणाय तुम्ही जेवढं आटवसान तेवढं चांगलं आहे. हे बघा, ते का बदाम आहे ना वाटून घेतलेले आहेत आणि तुमच्याकडे जेवढे ड्रायफ्रूट असेल तेवढे तुम्ही घातले तरी काय प्रॉब्लेम नाही आहे. आता माझ्याकडे एकच होतं वस्तू अशी बदामाची, तेवढीच मी वाटलेली आहे बघा. म्हणजे असं नाही तुम्हाला तुम्हाला हेच हवं आहे तेच हवं आहे, जे आपल्या का असन ते आपण घालून शु सुद्धा करू शकतो बघा. हे बघा, मस्त उकळी चालली आहे आणि मी सारखी त्याला हलवते, कडचं बी असं खरडून काढते, कारण की कडाला साईडला शाई येते ना, मग ती आपल्याला काढायला लागते.
आणि उन्हाळ्याची आपल्याला याची तर खूप गरज आहे. आणि दुपारच्या वे वेळ झाली, जेवण झालं की तरी त्याची आठवण होतीच आपल्याला. अशी ही रेसिपी आहे माझी बघा, एकदम छान आणि आपली घरच्या घरी तयार होणारी रेसिपी आहे. नाही विकत आणायची गरज नाही काही. हे बघा, इथं मी काही ग्लास घेतलेले आहेत आणि आता मी ते पाक ओतून देते त्याच्यात. हे बघा, पूर्ण आटलाय तो पाक. आपण आता याच्यात ओतून देऊया. आता तुम्ही कशी करीत असाल, कारण की प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते, पण अशा पद्धतीने करून बघा खूप छान होती. हे बघा, हे बदाम वाटलेले हे बी मी याच्यात टाकून देते आणि मस्तपैकी हलवून घे. विलायची पावडर टाकली तरी काय प्रॉब्लेम नाही, पण मी नाही टाकली कारण की माझ्या मुलांना नातवंडांना आवडत नाही आहे म्हणून मी टाकली नाही. तुमच्या काय असते तर नक्कीच थोडीशी घालीत जा आणि अजूनही छान चव लागेल बघा. हे बघा, इथं मी आता ग्लास घेतलेत, आपली चहाची छोटी छोटी असतात का ती घेतलेली आहेत आणि दोन मडकी घेतलेली आहेत. ती मडकी काचेची आहे आणि कसं आहे, माझ्याकडं काडक्या नाही आहेत, आपण बिगर काडक्यांचीच करणार आहे. आणि काडक्या असल्या तर ठेवा, असल्या तर लावा, नसल्या तर काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही चमच्याने खाऊ शकता, कारण की मी अशीच केलेली आहे चमच्याने खाण्याजोगी बघा.
नाही बाबा आला.
हे बघा, आता आपण हे पूर्ण एक एक मडकं भरूया याच्यात. हे बघा, असं भरून घ्यायचं.
हा बाबा, तू विचार त्याला उठल्यावर. अरे नाही बाब्या.
हे का, अशा पद्धतीने आपल्याला हे पूर्ण संपूर्ण ही ग्लास आणि हे भरायचे. आता माझा एक तांब्या होता, त्याच्यातून बरंच आटलं गेलं. मग आता त्याच्यात किती होतात ते पाहूया आपण. आणि एवढी छान लागते तोंडात खाल्ल्या खाल्ल्या, एवढी छान की अशी आपाप वितळते, एवढी छान कुल्फी होती याची आईस्क्रीम तयार.
अशा पद्धतीने तुम्ही घरी करून खा, खूप छान होती. आणि माझ्या नातवंडांना आईस्क्रीम खूप आवडते बघा, म्हणजे प्रत्येकच छोट्या पोरांना आईस्क्रीम खूप आवडते. त्याच्यामुळं म्हणलं चला आपण घरीच तयार करूया. आता ही संपूर्ण ग्लास काय भरणार नाही आहे, त्यातली दोन एक ग्लासं तरी तशीच राहतील. मी अर्धे अर्धी ग्लासं ठेवल्यात, ही जास्त फुल नाही केली बघा. हे बघा, आता हा माझ्याकडे लब्बर आहे आणि लब्बर जर नसला तुमच्याकडे धागा असला तरी काय प्रॉब्लेम नाही. मी लब्बर घेतलेले आहेत बघा, असा वरून कागद, कारण की आपल्याकडं तो दुसरा कागद नाही आहे, चांदीच्या कवरचा किंवा बटर कागद तो बी नाही आहे. मी आपला साधा वहीचा कागद घेतला आहे आणि त्याला लब्बर लावते बघा. रबरचे दोन येडे लावते, कारण की रबरने पॅक होतं, म्हणजे म्हणजे ते रबर वाया नाही जाणार, आपल्याला परत दुसऱ्या वेळेस कामाला येणार आहे. बघा अशा पद्धतीने मी ते लावते आता संपूर्ण. आता मी ही संध्याकाळच्या टायमाला केलेली आहे बघा, आणि आपल्याला उद्या सकाळ खायची. खूप छान रात्रभर आपल्याला त्याला फ्रीजमध्ये ठेवून द्यायची. हे बघा झालं का नाही पॅक एकदम. आता हे संप, चला आता आपण हे फ्रीजमध्ये ठेवून देऊया बघा, फ्रीजरमध्ये. हे बघा फ्रीजमध्ये काय आमच्या जागा नसती, दुधा असतात. चला आता आपण उद्या सकाळच बघूया की आपली कुल्फी कशी झाली ती. हे बघा आता आपली कुल्फी झालेली आहे. मी आता तुम्हाला काढून दाखवते बघा. हे बघा किती घट्ट आणि एकदम मऊसूत, असं नाही की खूप कडक असं बी नाही, एकदम मऊसूत झालेली आहे. अगदी आपण विकत घेतो ना अगदी तशा पद्धतीने झालेली आहे बघा. खूप छान मैत्रिणींनो, अशी दुधाची कुल्फी एकदा करून बघा आणि खूप अप्रतिम लागते बघा. हे बघ ग्लासामधली बी किती सुंदर लाग, त्याच्यातला एक ग्लास लगेच माझ्या नातवाने पळावला, कारण की त्याला खूप आवडते.
आता तो काय करणार, ती खाणार आणि परत दुसऱ्या सगळ्यांसोबत परत एक ग्लासला वाटेकरी होणार. हे बघा आता मी हे बघा चमच्याने अशी खायची आणि एवढी छान लागते की तोंडात टाकली तरी विरघळती. हो का, किती सुंदर झाली का नाही बघा मी. चला मग बाय.